हॅलो मैत्रिणींनो, आज पाहूया आपण शेपूची भाजी आणि भाकरी. अशी भाजी धुवून घ्यायची स्वच्छ आणि अशी कापून घ्यायची. ही एक जुडी भाजी आहे. भाजी खूप मोठी दिसते पण शिजवली की एकदम कमी होते. बघा, कढई ठेवली आहे, तेल टाकले आहे, मोहरी टाकली. तुम्हाला माहीत आहे का या भाजीमध्ये, ही भाजी इतकी पौष्टिक आहे ना, त्याच्यामध्ये खूप सारे फायबर असतात, अँटीऑक्सिडंट असतात, vitamin C, calcium, potassium, magnesium असे भरपूर घटक असतात. आयर्न पण असतं याच्यामध्ये. त्यासाठी हेल्दी आहे ही भाजी. बद्धकोष्ठतासाठी ते एकदम मस्त डायजेशन सुधारते. हे बघा, मोहरी, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर चांगलं होऊ द्यायचं आणि आता थोडीशी अर्धी वाटी डाळ टाकायची. मी मुगाची डाळ घेतली आहे, छिलक्याची डाळ होती, मी ती धुवून घेतली. हलवून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. थोडीशी हळद टाकते आता आणि लाल मसाला टाकते थोडा. तुम्ही जर लसूण आणि कांदा खात असाल तर नक्की टाका, कारण कांदा आणि लसणामुळे पण खूप छान चव येते या भाजीला. पण सध्या श्रावण सुरू आहे ना, म्हणून आम्ही खात नाही आहे लसूण.
11 वेळा हनुमान चालीसा म्हणतो रोज.
आता भाजी टाकून द्यायची.
रोज 11 वेळा हनुमान चालीसा म्हणतो.
चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि 4-5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची भाजी. ही भाजी वाफेवर शिजवून घ्यावं लागते, पाणी न टाकता. असं हलवून घ्यायचं चांगलं आणि झाकण ठेवून द्यायचं 4-5 मिनिटासाठी. तुम्ही कुठून बघताय रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. पद्धत आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पाहण्यात येईल. हे बघा किती मोठी भाजी होती, आत्ता भाजी किती छोटी झाली आहे, सुकली आहे. अशी कोरडी भाजी असली की एकदम कमी होते. आता आपण झाकण ठेवूया याच्यावर 2-4 मिनिटासाठी. भाजी लवकर शिजते पण डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे मग आपल्याला आणखी 2-4 मिनिट शिजवावं लागेल. 2-3 मिनिट आणखी झाकून ठेवूया.
एकदम सोपी पद्धत, डब्यासाठी आणखी आपल्या भाकरीसोबत पण छान लागते ही भाजी. आवडल्यास नक्की करा. जे खाणारे नसतील ना, असं पाहून खायची इच्छा होते आणि खरंच चांगली लागते ही भाजी. अशी डाळ दाबून पाहायची झाली का, अशी मऊसूत झाली असेल तर गॅस बंद करायचा. आता झाली आहे आपली भाजी. डाळीची भाजी छान लागते भाकरीसोबत, खाऊन बघा, करून बघा. तर प्लेटमध्ये घेतली आहे आता आणि भाकरी बनवली आहे ज्वारीची एक, त्याच्यासोबत मी खाणार आहे. Thank you पाहिल्यास व्हिडिओ.